तर छत्रपती संभाजीनगरमध्ये काल शिंदेंच्या शिवसेनेचा पदाधिकारी मेळावा पार पडलेला आहे. मेळावा संपल्यानंतर शिंदेंना भेटण्याकरता शिवसैनिकांनी एकच गर्दी केल्यामुळे प्रचंड गर्दी उसळलेली होती. त्यामुळे शिंदेंनी काढता पाय घेतला. बाहेर पडताना काही शिवसैनिकांनी त्रागा करत दरवाजाच्या काचा फोडल्यात. याबाबतचा व्हिडिओ देखील आता समोर आलाय. यात एक जण जखमी झाल्याचं पाहायला मिळतंय.
लागलं डोळ्यात फिळ्यात घुसलं नाही.
सुमित पवार या संदर्भातली माहिती देतात. सुमित, एकनाथ शिंदेंच्या दौऱ्यानंतर हा सगळा प्रकार घडलेला होता. नेमकं काय घडलेलं होतं? एवढ्या मोठ्या प्रमाणात काचा फोडून हे शिवसैनिक का बाहेर पडले?
नक्कीच छत्रपती संभाजीनगरात काल शिंदेच्या शिवसेनेच्या पदाधिकारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते आणि तो मेळावा संपल्यानंतर काही महिला व नागरिक घरी जाण्यासाठी सभागृहातून बाहेर निघाले. त्यावेळेस पोलिसांनी उपमुख्यमंत्री Eknah Shinde यांचा ताफा जात असल्याने दरवाजा बंद केला आणि ताफा जाऊ द्या मग तुम्हाला सोडतो असे सांगितले. मात्र घरी जाण्यासाठी उशीर होत असल्याने महिलांनी त्या ठिकाणी लोटालोटी करत सभागृहाचा काचेचा दरवाजा तोडला. या ठिकाणी एक तरुण देखील गंभीर जखमी झाला आहे. उपमुख्यमंत्री यांना पुढे ढकलण्यासाठी लोकांना अडवून ठेवल्याचं यावेळी नागरिकांनी रोष व्यक्त केला आहे.
निश्चित सुमित, धन्यवाद माहिती करता.